नमस्कार, मी परमिला पाटील तुमचं अजून एका छान अशा ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर आमच्या इथे म्हणजे मुलुंडला फायर ब्रिगेडच्या इथं खूप छान असं श्री गणेशाचे मंदिर आहे. तर आम्ही तिथं आज आलेलं आहे. गावावरून माझे दादा वहिनी आलेले आहेत, ते पण माझ्या संगते आलेले आहेत. तर आज माघी गणेशोत्सवचा पहिला दिवस आहे. तर याच दिवशी दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण इथं छान अशी सत्यनारायणाची पूजा आहे. आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये खूप मोठा असा म्हणजे इथं भंडाराचा कार्यक्रम पण असतो दरवर्षीप्रमाणे, यावर्षी पण आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये हे महिला प्रसाद असतात छोट्या छोट्या वात्या, त्यामध्ये प्रसाद भरत आहे. म्हणजे प्रत्येक जणांना प्रसाद मिळाला पाहिजे हे यांच्या मनापासून प्रयत्न करतात. तर सर्वात पहिला आम्ही दर्शनासाठी लाईन लावलेली आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. थोडं लेट आलो आम्ही घरूनच, म्हणून जास्त गर्दी थोडी आपल्याला कमी आहे आता, नाही तो खूप जास्त गर्दी असते इथं. तर तुम्ही हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकच बोलते, माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करत जा. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी सत्यनारायणाची पूजा इथं त्यांनी केलेली आहे आणि खूप छान असं डेकोरेशन पण केलेलं आहे. आणि सर्वात पहिला सत्यनारायणाची पूजा केलेली आहे, तिथं आपण दर्शन घेणार आहे. आणि त्यानंतर आपण लगेचच जाणार आहे मंदिरात, म्हणजे गणपतीच्या मंदिरात. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये खूप छान अशी त्यांनी सजावट केलेली आहे. मी तुम्हाला बोलली फुलांची मंदिराची, आणि हवन पण केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा व्यवस्थित तुम्हाला मी मंदिर दाखवत आहे. मी आधी बोलल्याप्रमाणे गर्दी इथं खूप कमी झालेली आहे, लेट आली असल्यामुळं. तर मस्त असं आपलं छानपैकी दर्शन झालेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही इथे प्रसाद घेतलेला आहे. तर तुम्ही हा माझा व्हिडिओ कंटिन्यू करा.